मग ते तशीच लावायला लागते. आता तुम्ही अशी बादली ठेवणार तर इथपर्यंत तुमची बादली.
नाही, ठीक आहे, जाऊ दे.
नमस्कार मित्र हो, समस्त नागरिक बंधू भगिनी यांना सामाजिक कार्यकर्ते लोणंदमधील आजमबाई आतार यांचा प्रेमपूर्वक नमस्कार. विषय अत्यंत आनंदाचा आहे. मित्र हो, आज आपण पाहतो की ऋतुमानानुसार माणसाचं आयुष्य हे ऋतूशी निगडीत आहे आणि पावसाळ्यानंतर थंडी, थंडीनंतर उन्हाळा आणि उन्हाळा आल्यानंतर सर्वात जास्त जर गरज कुणाला वाटत असेल तर ते अमूल्य असं निसर्गाचा खजिना म्हणजे एकमेव एक द्रवरूप सोनं म्हणजे पाणी. आणि त्या पाण्याशिवाय माणूस जिवंत राहू शकत नाही. अनन्यसाधारण असं महत्त्व त्या पाण्याचं आहे. म्हणूनच पाण्याला "Water is the liquid gold" असं म्हणलेलं आहे. पाणी हे द्रवरूप सोनं आहे. सोन्याबरोबरपेक्षा तिची जास्त अमूल्य अशी किंमत आहे. म्हणून गरिबांना आणि सर्वसामान्यांना परवडणारा फ्रीज म्हणजे एक मातीचा माठ आणि त्या मातीच्या माठातून मिळालेलं पाणी हे निसर्गाचा अनमोल खजिना आहे. आणि त्या माठाच्या पाण्यातून गार पाणी असं आपल्या शरीरातून आपल्या अंतकरणात उतरतं, हृदयापासून जाऊन भिडतं. त्यावेळेला खरंच समाधान त्या मातीच्या माठातल्या पाण्यापासून मिळतं. अत्यंत त्या पाण्याची बरोबरी जगातल्या कोणताही फ्रीज करू शकत नाही आणि माठातल्या पाण्याची बरोबरी जगातली कोणतीही किंमत देऊन होऊ शकणार नाही. मातीतल्या माठाचं पाणी म्हणजे साक्षात अमृत म्हणलं तरी त्याला कमी म्हणलं वावगं ठरणार नाही. आणि ते अमृततुल्य असं गार मातीच्या माठातलं पाणी आपल्या शरीराला खऱ्या अर्थानं समाधान देतं. कोणतंही बाजारातलं शीतपेय, कोल्ड्रिंक्स कुठलंही त्याची बरोबरी करू शकत नाही. म्हणून पाण्याचा या अनन्य असा असाधारण गुणधर्म या जगानं ओळखलेला आहे आणि त्याची चाहूल आता आपल्या अंतकरणातल्या मनाला लागलेली आहे. ते गार पाणी माझ्या अंतकरणात, माझ्या मनाला कधी एकदा प्यायला आणि तृप्त मन करायचं असेल तर रामबाण एकच एक उपाय, ते म्हणजे माठातील पाणी. आणि म्हणूनच शायरनं म्हणलेलं आहे, "पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए लगे उस जैसा. पानी रे पानी तेरा रंग कैसा, भूखे की भूख और प्यास जैसा. तेरे बिना इस जिंदगी में कोई चीज कीमती नहीं है. तेरी एक बूंद पीने से मुझे जन्नत का आराम मिलता है. तेरी एक बूंद मेरे गले से नीचे उतरेंगी तो मुझे मेरा खुदा, मेरा परमेश्वर, मेरा ईश्वर याद आता है कि क्या चीज बनाई तूने, पानी तेरा रंग कैसा." धन्यवाद.